मंडळी, आपल्या झाडांची पानं पिवळी पडलेली दिसली की मन अगदी खट्टू होतं की नाही? मनी प्लांट असो किंवा अपराजिता असो, एकेकाळी तजेलदार हिरवी पानं आता मात्र पिवळी पडायला लागलेली आहेत का? आणि त्यांवर अशा प्रकारचे पांढरे कापसासारखे देखील कीटक दिसताय का? माझ्याही झाडांचं असंच झालेलं आहे. पण मी आज तुम्हाला अगदी साधे सिंपल घरगुती असे उपाय सांगणार आहे आणि ते उपाय मी केले आणि फक्त काही दिवसातच झाडं ही पुन्हा हिरवी झालेली आहे. सो तेच उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सो हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील तुमचं सर्वांचं Simple Gardening Marathi या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, सर्वप्रथम बघूया झाडांची पानं पिवळी का पडतात. पण त्याआधी माझ्या मनी प्लांटवर कुठले नवीन पाहुणे आलेले आहेत ते देखील पाहूया. सो या ठिकाणी मिलीबगचा अटॅक हा झालेला आहे. सो आता हिवाळा सुरू होणार आहे, थंडीची थोडी थोडी चाहूल देखील लागू लागलेली आहे. सो आता हिवाळ्यामध्ये सर्वात जास्त मनी प्लांट असो, जास्वंदी असो किंवा कुठलेही फुलझाडं असो, त्यावर मात्र मिलीबगचा अटॅक हा 100% होत असतो आणि तो लवकर कुंडीतून किंवा झाडांवरून देखील जात नसतो. सो त्यावरच आपण अगदी साधे सोपे घरगुती 1 रुपया खर्च न करताच उपाय पाहणार आहोत. आणि मिलीबगचा अटॅक झाला की समजायचं पानं देखील पिवळी होऊ लागत असतात. सो पाने पिवळी का पडतात, त्यातील सर्वात पहिलं कारण म्हणजेच झाडाला जास्त पाणी देणे. मंडळी, ज्यावेळेस आपण झाडांना पाणी देत असतो त्यावेळेस मात्र कुंडीतून पाणी बाहेर येत आहे किंवा नाही हे देखील चेक करणं तेवढंच गरजेचं आहे. जर कुंडीतून पाणी बाहेर पडतच नसेल म्हणजेच रूट्स हे त्या ठिकाणी सफोकेट होत असतात आणि त्यामुळे देखील झाडाची पाने पिवळी पडत असतात. किंवा यावर उपाय म्हणजेच जर आपण झाडांना पाणी कमी दिलं त्याने देखील झाडाची पानं पिवळी पडत असतात. म्हणून आठवड्यातून 2 ते 3 वेळा झाडांना पुरेसं पाणी द्यावं आणि कुंडीला मात्र भरपूर असे ड्रेनेज होल असू द्यावे, त्याने मात्र रूट सफोकेट होणार नाही आणि झाडाची जी काही पानं पिवळी पडण्याचं जे काही प्रमाण आहे ते देखील कमी होईल. त्यानंतर सेकंड रिझन म्हणजे सूर्यप्रकाशाचा अभाव. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की माझ्या अपराजिताच्या झाडावरची जवळपास 60% जास्त पानं गळती या ठिकाणी सुरू झालेली आहे. या ठिकाणी सर्वात पहिलं कारण म्हणजे हिवाळा येत आहे किंवा हिवाळा सुरू झालेला आहे. सो या काळामध्ये झाडं ही सुप्त अवस्थेत जात असतात, त्यामुळे देखील पानं गळती होत असते. सो तुमच्या देखील अपराजिताच्या झाडाची पानं गळती होत असेल, पानं पिवळे पडत असतील तर मात्र अजिबात घाबरून जाऊ नका.
जेवढी पानं गळतील तेवढी पुन्हा नवीन ब्रांचेस येतील किंवा नवी पालवी देखील त्या ठिकाणी फुटणार आहे. पण हिवाळ्यामध्ये मात्र अपराजिताच्या झाडाला अशा प्रकारचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते येत असतात आणि त्यावर सोल्युशन म्हणजे झाडांना वेळोवेळी केमिकल विरहित अगदी घरगुती खत देणे. त्यानंतर सूर्यप्रकाशाचा अभाव म्हणजेच मनी प्लांट असो किंवा अपराजिता असो किंवा जास्वंदी असो, या सर्व झाडांना ब्राईट लाईट लागत असतात. जर तुम्ही सावलीच्या ठिकाणी किंवा घरामध्ये जर तुम्ही मनी प्लांट लावलेले असतील तर मात्र आठवड्यातून एकदा तरी यांना सूर्यप्रकाशात ठेवा. त्याने देखील झाडांची पानं पिवळी पडण्याचं जे काही प्रमाण आहे ते कमी होणार आहे. त्यानंतर तिसरं कारण म्हणजे खतांचा अभाव किंवा जास्त खत देणे. कमी पोषण मिळालं तरी देखील पानं पिवळी पडतात आणि जास्त खत दिलं तरी देखील मात्र रूट्स हे बर्न होत असतात. सो या ठिकाणी टीप म्हणजे महिन्यातून एकदा ऑर्गॅनिक कंपोस्ट किंवा बटर मिल्क स्प्रे वापरावा. सो आता पाहूया आपण मनी प्लांटवर mealybugs आले तर मात्र काय करावे. सो स्टेप नंबर 1, सफाई करा. यासाठी तुम्ही एखादा खराब किंवा वापरलेला जुना टूथब्रश वापरू शकता. सो खराब झालेल्या ब्रशचा वापर करून आपण अगदी हलक्या हाताने ब्रश थ्रू आपण पानं आणि देठं व्यवस्थित स्वच्छ करून घेऊ. ज्या ठिकाणी तुम्हाला mealybugs दिसतील त्या ठिकाणी तुम्हाला ब्रश किंवा एखादी टोकदार वस्तूच्या हेल्पने आपण ह्या mealybugs आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. सो अशा प्रकारे स्टेप नंबर 1 जरी तुम्ही फॉलो केली तरी बऱ्याच प्रमाणामध्ये mealybugs हे कमी होऊन जात असतात. सो मॅन्युअली आपल्याला हे काम या ठिकाणी करून घ्यायचं आहे. स्प्रे तर आपण करणारच आहोत, पण जर ही स्टेप तुम्ही फॉलो केली तर मात्र mealybugs जायला लवकर मदत होत असते आणि पुन्हा लवकर ती मात्र झाडांवर देखील येत नसतात. किंवा तुम्ही या ठिकाणी कापसाच्या बोळ्यात थोडंसं अल्कोहोल किंवा नीम ऑइल घेऊन देखील पाने आणि देठं ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. सो यानंतर स्टेप 2 म्हणजे नीम स्प्रे, तो देखील तुम्ही अगदी घरच्या घरी तयार करू शकता. जर तुमच्याकडे नीम ऑइल नसेल तर अशा प्रकारे 1 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा नीम ऑइल प्लस 1 चमचा लिक्विड सोप प्लस 3 लसूण पाकळ्या, 1 हिरवी मिरची याची पेस्ट बनवून यांपासून आपल्याला लिक्विड सोल्युशन तयार करून घ्यायचं आहे. हे संपूर्ण सोल्युशन व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि 3 दिवसाआड आपल्याला एकदा हा स्प्रे झाडावर देखील करून घ्यायचा आहे. स्टेप नंबर 3, जर एकाच कुंडीत बरीच झाडं असतील तर मात्र ज्या झाडावर mealybugs असेल म्हणजेच इन्फेक्टेड झाड असेल तर मात्र ते कुंडीतून वेगळं करा. स्टेप नंबर 4, जिथं जास्त कीटक आहेत ती पानं मात्र कापा. जर फांद्यांवर कीटक लागलेले असतील तर त्या ब्रांचेस देखील आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. झाडं पुन्हा नव्याने बहरतील, भरपूर ब्रांचेस येतील आणि नवीन कळ्या देखील येतील.
स्टेप नंबर 4, झाडं पुन्हा हिरवीगार कशी ठेवायची. एकदा झाडं स्वच्छ झाली की त्यांना थोडं प्रेम आणि थोडी काळजी घ्यावी. त्यासाठी वॉटरिंग स्केड्यूल मात्र नक्की ठरवा. सकाळी अगदी हलकं पाणी, उन्हात जास्त ठेवायचं नाही, ब्राईट सनलाईट द्यायचा. पण जर तुमची ईस्ट फेसिंग बाल्कनी असेल तर ती मात्र यासाठी बेस्ट आहे आणि जर ईस्ट फेसिंग बाल्कनी नसेल तर मात्र दुपारच्या कडक उन्हांपासून आपल्याला झाडांना सेफ करायचं आहे. त्यासाठी तुम्ही या ठिकाणी कॉटनच्या कपड्याचं देखील झाडांवर कव्हर करून ठेवायचं, त्याने देखील पानं पिवळी पडत नाही किंवा पानं ही जळल्यासारखी होत नसतात. त्यानंतर फेसिंग यासोबतच मंडळी आपल्याला ऑर्गॅनिक खाद्य देखील झाडांना देऊन घ्यायचं आहे. केळाच्या साली असो, कंपोस्ट टी असो किंवा काऊ डंग स्लरी असो, या रिगार्डिंगचे बरेच इन डिटेल व्हिडिओ तुम्हाला चॅनलला मिळून जातील किंवा एंड स्क्रीनला देखील मी ते व्हिडिओ लावते. सो नक्की ते व्हिडिओ चेकआउट करा. सो अशा प्रकारचे ऑर्गॅनिक जो काही फूड आहे किंवा जो झाडांचा खाऊ आहे तो आपल्याला महिन्यातून एकदा मात्र नक्की देऊन घ्यायचा आहे. नीम स्प्रे हा प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपल्याला आठवड्यातून एकदा वापरायचा आहे आणि जर अशा प्रकारे तुम्ही घरगुती स्प्रे तयार केला तर त्याचा देखील वापर तुम्ही अल्टरनेट म्हणजे 3 दिवसाआड जर केला तर अगदी 15 ते 3 आठवड्यामध्ये mealybugsचा मात्र नायनाट हा नक्की होत असतो. झाडांची देठं असो किंवा पानांच्या मागच्या साईडला ही mealybugs लपून बसलेली असतात, त्यामुळे ज्यावेळेस आपण स्प्रे करत असतो त्यावेळेस एक एक पान आणि झाडाची देठं मात्र नक्की चेक करा. यासोबतच अगदी थोडक्यात बोनस टिप देखील पाहूया. मंडळी, लसणाच्या किंवा नीम स्प्रे करण्यापूर्वी मात्र कॉटन बॉल किंवा ब्रशने झाडावरचे mealybugs काढून घ्या, नंतरच स्प्रे करा. त्यानंतर सेकंड टिप म्हणजे तुम्ही या ठिकाणी दूध प्लस पाण्याचा देखील स्प्रे करू शकता. यामध्ये जर तुम्ही एक भाग दूध घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला 2 भाग पाणी घ्यायचं आहे. झाडावर अगदी हलक्या हाताने स्प्रे करायचा आणि स्प्रे मात्र सकाळीच करायचा, उन्हात नाही. याचा फायदा म्हणजे दुधातील जे काही लॅक्टिक ॲसिड असतं ते मात्र कीटकांच्या शरीरावर एक लेअर तयार करत असतं आणि त्यामुळे कीटकांना मात्र श्वास घेता येत नसतो आणि त्याने देखील भरपूर असा फरक हा पडत असतो. स्प्रे केल्यानंतर झाड मात्र 2 ते 3 तास सावलीतच ठेवा, उन्हात नाही. आठवड्यातून एकदा प्रिव्हेंटिव्ह मात्र स्प्रे करत राहा, म्हणजेच mealybugs ही परत येणार नाही. केमिकल पेस्टिसाईड मात्र वापरू नका, ते झाडांच्या मुळांना देखील नुकसान करत असतात. सो मंडळी, अशी ही काही अगदी सोपी आणि घरगुती उपायांची यादी ज्याने मनी प्लांट आणि अपराजिता दोन्ही पुन्हा तजेलदार आणि हिरवीगार दिसतील. थोडंसं प्रेम, थोडी काळजी आणि योग्य वेळेवर पाणी, बस इतकंसं पुरेसं असतं झाडांना आनंदी ठेवायचं. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही तुमच्या झाडावरील mealybugs आले जर असतील किंवा आले नसतील ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये मात्र नक्की सांगा. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे वेगळी काही प्रो टिप असेल तर ती देखील नक्की शेअर करा. आपल्या इतर गार्डन प्रेमींना देखील त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि हो मंडळी, अजूनही जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र आपल्या सिम्पल गार्डनिंग चॅनल फॅमिलीमध्ये नक्कीच पार्टिसिपेट होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील ऑल्सो ऑप्शन देखील सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स तुमच्याशी शेअर करत असते. आणि हो, अजूनही जर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर मात्र त्या ठिकाणी फॉलो करून घ्या. @SimpleGardeningMarathi हे आपलं इंस्टाग्राम हँडल आहे. सो नक्कीच त्या ठिकाणी देखील मला तुम्ही फॉलो करू शकता. तुमच्या बाल्कनीमधील झाडांची फोटो म्हणा किंवा जर तुम्हाला त्या रिगार्डिंग काही क्वेरीज असतील तर नक्की त्या ठिकाणी मला DM करा किंवा माझ्याशी शेअर करू शकता. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल आणि तुमच्या देखील मनी प्लांट्सवर जर अशा प्रकारे mealybugs आले असतील तर नक्कीच हा उपाय करून बघा आणि त्यानंतर आलेला जो रिझल्ट आहे तो देखील नक्की शेअर करून घ्या. सो आता या ठिकाणी दिवाळीच्या निमित्ताने माझी देखील झाडांचं अभ्यंग स्नान चाललेलं होतं. सो या रिगार्डिंगचा एक शॉर्ट व्हिडिओ देखील शेअर केलेला आहे. अजूनही जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की तो देखील चेकआउट करा. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक आणि सुंदर गार्डनिंग हॅकसोबत. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So stay tuned, happy gardening friend, take care and bye.